धुळ्यात रेड्यांची ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक दुण ढोळ धुळे शहरातील जुने धुळे परिसरात आणि गवळीपाड्यातून बालप्रतिपदा निमित्त रेड्यांची ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली पाडव्यानिमित्त दरवर्षी धुळे शहरातील अनेक भागातून रेड्यांची मिरवणूक काढण्याची अनेक वर्षांची जुनी परंपरा आहे दीडशे वर्षापासूनची ही परंपरा असून आजही परंपरा चालते आहे आधी पाडव्याच्या दिवशी धुळे शहरात व असलेल्या पांजरा पात्रामध्ये रेड्यांची टक्कर लावण्याची प्रथा होती मात्र प्रशासनाने यावर बंदी घातल्यामुळे रेड्यांची ढोल ताशांच्या गजरात शहरातील जुने धुळे परिसरात मोठ्या उत्साहाने मिरवणूक काढण्यात आली यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती पायमत्ता आमची आतापर्यंत पिढी आम्ही असं वाजत गाजत सर्व कलर मिलर मारून सर घ्यायला मिरवतो आम्ही बाकी गेल्या घरी पूजा करून आता टक्क्यांना बंदी आलेली आहे सरकार राज्य सरकारने बंद केलेली आहे पण आता आम्ही फक्त वाजत गाजत कलर मिलर मारून गेला पूर्ण पारंपरिक पद्धतीने आम्ही पूर्ण गावात मिरवतो आणि बलिपद्ध दिन या आमचा आज सण राहतो बिरो रिपोर्ट एस पी एन मराठी धुळे